अधिवेशन आहे.
नाही, आता ते नाही आमच्या हातात, ते त्यांच्याच हातात आहे. हे होतं हातात आमच्या. आम्हाला वाटलं होतं गोरगरीब मराठ्यामुळं अधिवेशन घेतलं, याच्यात घेते सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतील, नाही केली. आता त्याच्यात घेते कशावर? त्यामुळे आमचं आम्ही सुरू केलं चोवीसपासून आता लढायला गोरगरीब मराठ्यांनी, गोरगरिबांच्या मराठ्यांसाठी. फक्त सरकारने लक्षात ठेवा, ट्रॅप बंद करा, ट्रॅप बंद करा, आणखीन जड जाईल तुम्हाला. ट्रॅप बंद करा. हे चाललेले याच्या अगोदर एक टाकलाय, तो मोडला, हे दुसरा टाकलाय, बंद करा. आणखीन सोळा सतरा आहेत तुमचे ट्रॅप, आम्हाला माहिती आहेत, तुम्ही हे बंद करा. आणखीन समाजाचा रोष जास्त सरकारवर घेऊ नका. सरकार यांना मायाजाळात अडकवते गोड गोड बोलून आणि आमिष दाखवते, आणि त्या आमिषाच्या पोटी तुम्ही बोलतात, पण तुमच्या एक ध्यानात नाही. खूप दिवसानंतर मराठा एक झाला आणि मराठ्याला मिळालंय. मराठ्याला नुसतं भुलीत नाही मी, मराठ्याला मिळालंय सुद्धा सव्वा कोटीपर्यंत आरक्षण. हा, तुमच्यासारखं नाही. त्यामुळं त्यांचं ऐकून जातीचं वाटोळं करू नको आणि जातीचा रोष तुझ्यावर सुद्धा घेऊ नको. याच्यानंतर ते कोण आहे बावळटकर काय, हा बाव त्या त्याचं त्याला त्या बाबा त्या बावळटकर बाबाला इथून पुढं मी उत्तर सुद्धा देणार नाही. तुला काय बॉम्बलायचं तर बोंबल, जे बॉम्बलाय ते बोंबल.
पाटील, राज्यव्यापी आंदोलनाची धग देशात सगळीकडे जाईल असं तुम्ही बोलताना म्हणाले की देशाची नाचक्की, आपल्या राज्याची नाचक्की पण होईल, कारण वृद्ध माणसं सुद्धा अन्नत्याग आंदोलन करतायत, नातवांसाठी उपोषण करतायत वगैरे वगैरे. या आंदोलनाची धग म्हणजे अंतरवालीच्या आंदोलनाची धग राज्यभर गेल्या पाच महिन्यामध्ये पसरली होती. आता या आंदोलनाची धग ही देशभर पसरेल असं तुम्हाला म्हणतो?
राज्यभर फक्त लाल किल्ल्याजवळची संसद सुद्धा दखल घेईल असा त्याचा अर्थ आहे. जबरदस्त दखल घेईल, एवढं मोठं आंदोलन ते राहणार आहे. आणि स्वतःच्या नातवाच्या नातीच्या लेकीबाळीच्या न्यायासाठी आजोबा आजीसुद्धा उठायला लागलेत. हे सरकारनं समजून घ्यावं, त्यांच्या आईबापाच्या वयात आहे आणि ते समजून घेऊन हे पुढं काम करावं आणि सरकारने ट्रॅप बंद करावेत, थांबवायचे सांगावेत, नसता याला वेगळं वळण लागू शकतं.
नाही, याचा अर्थ असा आहे की लाल किल्ल्याच्या जवळ म्हणजे पंतप्रधान सुद्धा या आंदोलनाची दखल घेतील असा तुम्हाला आशावाद आहे का?
हो, घ्यावाच लागल. सरकारला सांगतील ते सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. एक तर केली दहा टक्क्याची, कशाला अर्धवट दिलं, पूर्णच द्या द्यायचं तर त्यांच्याच फायद्याचं आहे. म्हणून माता माऊली बसालेत, प्रत्येक शब्दाला सांगतो पुन्हा पुन्हा, सरकारने ट्रॅप बंद करा, याच्यापेक्षा आणखीन जड जाईल. हळूहळू एक एक माणूस पुढं घालताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला हे आंदोलन जोवर सुरू आहे तोवर एक एक माणूस पुरवायचा आहे. पहिला टाकायला गेला तुम्ही फेल गेला, दुसरा टाकायला गेला तो फेल गेला, हे तिसरा आहे. आता मीडियाचं व्यासपीठ उभा करून दिले, आणखीन सोळा सतरा राहिलेत, ही तिसरा आहे.
आता लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि त्याच काळात आंदोलनाची ही धग सुरू होईल, तर त्या लोकसभा निवडणुकीत याचे परिणाम जा दिसतील का?
नाही, निवडणुकीच्या बद्दल नाही बोलत आम्ही आज. आज सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बद्दल, आणि ती अंमलबजावणी घेतल्याशिवाय थांबत नाही. पुन्हा प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला आजचेच दिवस सरकारने ट्रॅप बंद करायचा, ते थांबवायचे. आणि त्याच्या मागे जे सरकारचे लोक उभं राहिलेत, प्रवक्ते प्रवक्ते माजी मंत्री, यांनी थांबवा. तुमचं नाव घेऊ शकतो मग मी याच्यात, जितके दिवस सहन होईल तितके दिवस घेईल. हे ज्याच्या मागं बगलात गुंतून पळत होता त्यांचं सुद्धा नाव घेईल मग, असं पळायचं.
बर, म्हणजे याचा अर्थ असं महाराष्ट्राने महाराष्ट्रातील मराठ्यांनी घ्यायचा का की असा जर ट्रॅप लावत
मराठ्यांना सरळ सांगतो, यांनी प्रश्न विचारला म्हणून मला या आंदोलनातून बाजूला काढायचं आहे, मराठ्यांना मिळून द्यायचं नाही, मराठ्यांचं वाटलं दहा टक्क्यावरच करायचं यांना, म्हणून हे ट्रॅप काढले. सगळे कोण सगळे भिडणार आहेत आता मला बाजूला काढायसाठी. बघा, मराठ्यांना सांगतो आणि चॅनलच्या माध्यमात सांगतो, मला बाजूला काढायसाठी, कारण यांना इमानदार आंदोलक नकोय, पैसे फिसे पद घेऊन फुटणारा पाहिजे. मला यांना असा आरोप करून बाजूला सरकवायचंय, असे हे सगळे कोण सगळे भिडविणार आहेत ते, आणि मला बदनाम करून बाजूला काढलं की यांना दहा टक्क्यावरच मराठ्याला गुंतवायचंय. एकदा निवडणूक झाली की ते बी खड्ड्यात जाईन आरक्षण, मराठ्यांचं पुन्हा वाटलं. कारण ह्यो विषय आता तर कायमचा संपवायला लागलो मी सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून, आणि ह्यो संपू द्यायचा नाही. आणि संपू द्यायचा असला तर आमचं ऐक असं म्हणणं आहे त्यांचं, आमचं ऐक आम्हाला घेऊन चल. आम्ही म्हणतो त्या संग बैठक कर, आम्ही म्हणतो मुख्यमंत्र्यांचं ऐक किंवा सरकारचं ऐक, असा ट्रॅप हे. आणि मग मी ते म्हणते तसं नाही ऐकत, मला मय व्याख्या पाहिजे सगळ्या सोयऱ्यांची,
या परिस्थितीत त्यांना यात यश मिळेल का?
ते मराठी ठरविणार. आणि मी जर खोटे खोटे जगद्गुरु तुकाराम महाराजांची माफी मागत असले तर ते मी भोगील, नसतं ते भोगीतील. फक्त त्यांच्या आडून चाळे नाही करायचे, मराठ्यांना बरबाद करायचे, सरकारचं ऐकून चाळे नाही करायचे. कोणाच्या मागं कोण आहे सगळ्याला माहिती. तुझ्याबद्दलचं इथून पुढे एकही उत्तर देणार नाही, तुला ज्या शब्दात बोलायचं त्या शब्दात बोल. आणि ते काय बोलला आता मी काय ऐकलं नाही, पण आता पुरं ऐकतो, याच्यानंतर उत्तर नाही त्याला. महाराजांबद्दल एवढे उत्तरं मिळाले, महाराजांचं नाव नसतं घेतलं तुला एवढे उत्तरं नसते मिळाले,
Thank you thank you.
हा, कारण मराठ्याच्या नजरेत तुला किंमतच नाही. चलो, धन्यवाद.
Yes, thank you.
मला बदनाम करण्यासाठी हा सरकारचा ट्रॅप आहे, अजय बारसकरांनी मला शिकवू नये असं प्रत्युत्तर मनोज जरांगे पाटील यांनी अजय बारसकरांना दिलेलं आहे. तर तुकाराम महाराजांच्या आड लपून आंदोलन संपवण्याचा हा डाव आहे, हे आरोप होणारच होते असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठ्यांना दहा टक्क्यांवर गुंडाळायचं आहे म्हणून मला बाजूला करण्याचे सरकारचे प्रयत्न असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील बोलले.
मराठ्यांना दहा टक्क्यांवर गुंडाळायचं आहे असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी महायुती सरकारवर केलाय. तर तुकाराम महाराजांबद्दल अपशब्द वापरले असतील तर मी माफी मागतो असं देखील मनोज जरांगे पाटील बोलले. बारसकरांच्या मागे कोणते नेते हे मला माहीत आहे, बारसकरांची मी माफी मागणार नाही असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय.